आयशरच्या धडकेत दुचाकीस्वार ठार, महिला गंभीर जखमी. औरवाड नवीन पुलावर भीषण अपघात. शिरोळ तालुक्यातील औरवाड नवीन पुलावर झालेल्या दुर्दैवी अपघातात एक दुचाकीस्वार जागीच ठार झाला, तर मागे बसलेली महिला गंभीर जखमी झाली आहे. हा अपघात आयशर ट्रक आणि मोटरसायकल यांच्यात झाला. सदर घटना बुधवारी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली असून पोलिसांनी तपास सुरू केला. प्राथमिक माहितीनुसार आयशर ट्रक औरवाडच्या दिशेनं जात होता. त्याच दिशेनं एक दुचाकी निघालेली होती. पुलावर पोहोचताच मोटरसायकल आणि आयशरमध्ये जबर धडक झाली. या भीषण अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला, तर मागे बसलेली महिला गंभीररित्या जखमी झाली. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. अपघातानंतर आयशर ट्रक चालकाला स्थानिक नागरिकांनी तात्काळ पकडलं आणि पोलिसांच्या हवाली केलं. गंभीर जखमी महिलेवर तातडीनं वैद्यकीय उपचार सुरू करण्यात आले. तिला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तिची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळते. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सध्या पंचनामा सुरू असून ट्रक चालकाविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. ट्रक आणि दुचाकीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या भागात वारंवार अपघात घडत असल्यानं स्थानिकांनी प्रशासनाकडे रस्त्यावरील सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. विशेषतः नवीन पुलावर गतिरोधक बसवावे असं नागरिकांचं म्हणणं आहे.